ठाकरेंचे धुरंधर ठेवतील मुंबईवर वचक. महापालिका निवडणुकीत पैशांचा महापूर आला होता. मुंबईसाठी काहीच करायचे बाकी ठेवले नव्हते, तरीही ठाकरे नडले आणि भिडले. महापौर कोणाचा यासाठी म्हैस तळ्यात पाण्यात बसली आहे. बघा अंदाज घेऊन. उद्या विरोधात बसले तरी हेच शिलेदार पहारेकरी म्हणून महापालिकेत सत्ताधाऱ्यांवर वचक ठेवतील. मित्र, महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांचे निवडून आलेले नगरसेवक वार्डनुसार खालीलप्रमाणे आहेत. वार्ड क्रमांक 12 सारिका झोरे, वार्ड क्रमांक 26 धर्मेंद्र काळे, वार्ड क्रमांक 29 सचिन पाटील, वार्ड क्रमांक 32 गीता भंडारी, वार्ड क्रमांक 37 योगिता कदम, वार्ड क्रमांक 39 पूजा कळंबे, वार्ड क्रमांक 40 तुळशीराम शिंदे, वार्ड क्रमांक 41 सुहास वाडकर, वार्ड क्रमांक 53 जितेंद्र वळवी, वार्ड क्रमांक 54 अंकित प्रभू, आमदार सुनील प्रभू यांचे पुत्र अंकित प्रभू, वार्ड क्रमांक 56 लक्ष्मी भाटिया, वार्ड क्रमांक 59 यशोधर फणसे, वार्ड क्रमांक 62 झिशान मुलतानी, वार्ड क्रमांक 64 आमदार हारून खान यांची कन्या सबा हारून खान, वार्ड क्रमांक 73 लोना रावत, वार्ड क्रमांक 75 प्रमोद सावंत, वार्ड क्रमांक 77 शिवानी परब, वार्ड क्रमांक 79 मानसी जुवाटकर, वार्ड क्रमांक 83 सोनाली सावे, वार्ड क्रमांक 87 पूजा महाडेश्वर, माजी महापौर महाडेश्वर यांची पत्नी पूजा महाडेश्वर, वार्ड क्रमांक 88 शर्वरी परब, वार्ड क्रमांक 89 गीतेश राऊत, माजी खासदार विनायक राऊत यांचे पुत्र गीतेश राऊत, वार्ड क्रमांक 93 रोहिणी कांबळे, वार्ड क्रमांक 94 प्रज्ञा भूतकर, वार्ड क्रमांक 95 हरीश शास्त्री, वार्ड क्रमांक 99 चिंतामणी तिवाटे, वार्ड क्रमांक 109 सुरेश शिंदे, वार्ड क्रमांक 111 दीपक शिंदे, वार्ड क्रमांक 113 दीपमाला बढे, वार्ड क्रमांक 114 राजुल पाटील, विद्यमान खासदार पाटील यांच्या त्या कन्या होत राजुल पाटील, वार्ड क्रमांक 117 श्वेता पाऊसकर, वार्ड क्रमांक 118 सुनीता जाधव, वार्ड क्रमांक 120 विश्वास शिंदे, वार्ड क्रमांक 121 प्रियदर्शिनी ठाकरे, वार्ड क्रमांक 123 सुनील मोरे, वार्ड क्रमांक 124 सकीना शेख, वार्ड क्रमांक 127 स्वरूपा पाटील, वार्ड क्रमांक 141 विठ्ठल लोकरे, वार्ड क्रमांक 153 मीनाक्षी पाटणकर, वार्ड क्रमांक 155 स्नेहल शिवकर, वार्ड क्रमांक 157 सरिता म्हस्के, वार्ड क्रमांक 158 चित्रा सांगळे, वार्ड क्रमांक 169 प्रवीणा मोरजकर, वार्ड क्रमांक 171 राणी येरुणकर, वार्ड क्रमांक 181 अनिल कदम, हास्य जत्रा फेम भाऊ कदम ज्यांच्या प्रचारासाठी आले होते ते अनिल कदम. वार्ड क्रमांक 182 मिलिंद वैद्य. वार्ड क्रमांक 185 TM Jagdish. Ward क्रमांक 186 अर्चना शिंदे. वार्ड क्रमांक 187 जोसेफ कोळी. वार्ड क्रमांक 189 हर्षला मोरे. वार्ड क्रमांक 151 माजी महापौर विशाखा राऊत. वार्ड क्रमांक 193 हेमांगी वरळीकर माजी उपमहापौर. वार्ड क्रमांक 194 निशिकांत शिंदे यांनीच सदा सरवणकर यांचे पुत्र समाधान सरवणकर यांना घरी बसवले. वार्ड क्रमांक 195 विजय भनगे. वार्ड क्रमांक 196 पद्मजा चेंबूरकर. वार्ड क्रमांक 198 पद्मजा साठे खाडे. वार्ड क्रमांक 199 किशोरी पेडणेकर माजी महापौर. वार्ड क्रमांक 200 उर्मिला पांचाळ महापौर. वार्ड क्रमांक 202 माजी महापौर श्रद्धा जाधव. वार्ड क्रमांक 203 श्रद्धा पेडणेकर. वार्ड क्रमांक 204 किरण तावडे. वार्ड क्रमांक 206 सचिन पडवळ. वार्ड क्रमांक 208 रमाकांत रहाटे. वार्ड क्रमांक 210 सोनम जामसुतकर, मनोज जामसुतकर यांची पत्नी सोनम जामसुतकर. वार्ड क्रमांक 220 संपदा मयेकर. तसेच आता मनसेचे जे धुरंधर निवडून आले आहेत ते त्यांची नावे. वार्ड क्रमांक 38मधून सुरेखा परब. वार्ड क्रमांक 74 विद्या कांगणे. वार्ड क्रमांक 115 अनिल राजभोज. वार्ड क्रमांक 128 सई शिर्के. वार्ड क्रमांक 192 यशवंत किल्लेदार, मातोश्रीच्या अंगणात निवडून आलेले यशवंत किल्लेदार, शिवसेना भवनच्या अंगणामध्ये निवडून आलेले. वार्ड क्रमांक 205 सुप्रिया दळवी. तसेच शरद पवार साहेबांचे एकमेव नगरसेवक जे निवडून आले वार्ड क्रमांक 96मधून एम्स खान. एखाद्या छोट्या राज्याच्या बरोबरीने मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प असतो, तो खाऊन ढेकर देण्यासाठी नसतो. ठाकरेंचा महापौर बसणारच आहे. सट्टा खेळण्यात भाजपवाले माहीर आहेत. समजा ठाकरेंना विरोधात बसावे लागले तर हेच धुरंधर मस्तवालपणा करणाऱ्याच्या झिंज्या धरायला कमी करणार नाहीत. मित्र, ठाकरेंचा महापौर महापालिकेवर बसेल का? यासाठी आपणास काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहा.